चला मग. हं. बायको तर अशी भेटली, अजून झोपातच येते. तिला पाणी तापून ठेवलं का? पाणी वगैरे तापलं का बघावं लागेल. तापत आलं पाणी तरी उठायचं पत्ता नाही. नळाचं पाणी गेलं, पाणी भरलं. टावेल कुठं ठेवलं? इकडं टावेल. लय वेळ झाला. तेल आहे ना, तेल आपल्याला आवडतच नाही, लावणारच नाही तेल मी. भांग पाडून घेतो. चला आता लवकर निघावं लागेल. वा मॅडम, खरंच खरंच आयुष्य आहे तुझं, खरंच आयुष्य आहे तुझं. होय हे पिल्लू,
हम्म.
उठा उठा, सकाळ झाली.
हम्म.
ए अरे उठ उठ
नाही, आणखी थोडा वेळ झोपू द्या ना.
उठ पिल्लू, उठ उठ.
नको, कुठं जायचंय आपल्याला?
ते पण तू अशी वागती, मला नाश्ता नाही, काय नाही काय नाही.
हम्म.
सगळं पाणी भरलं सकाळपासून, सगळं काही केलं मी.
हम्म.
उठ
आणखी थोडा वेळ झोपू द्या ना.
उठ, पाणी तापलंय तुझं, उठ उठ उठ, पाणी तापलंय. मी बाहेर नाश्ता करून घेतो. हं?
हम्म.
उठ, पाणी तापलंय, परत गार पडून जाईल तरी उठायचे नाही तो. उठ पटकन उठ.
हो.
चल येऊ का? हं? येऊ, बाय, काळजी घ्या.
हम्म, बाय.
मी let होईल आज हा? सात आठ वाजतील मला.
हम्म, ठीक आहे.
चल बाय, दरवाजा लोटून घे.
चला, हे तर गेले वाटतं. आता आंघोळ करून घ्यावं लागले आणि झोपेतून उठवलं मला. आता उठले तर काहीतरी करावंच लागेल काम वगैरे. जाते, आंघोळ वगैरे करून घेते. अगं बाई, गरम पाणी वगैरे करून ठेवले वाटतं यांनी. चला, आंघोळच करून घेते. शॅम्पू पण ठेवले वाटतं आतमध्येच. डोकं धुवून घेते आज.
अरे देवा, ह्या दरवाजाची कडी पण लागत नाही. यांनी दरवाजाचं काम पण नाही केलं. यांना सांगितलं मी किती दिवसापासून सांगते कडीचं काम करा, हे माणूस काय ऐकत नाही आहे. जाऊ द्या, तसं पण गेलाय नवरा माझा, कोणी येणार नाही घरात. पुढं करून घेते आंघोळ करून.
चला, विशाल तर गेलाय आता. वहिनी तशी पण घरी एकटेच असेल. एकदा वहिनीला नजर हाणायलाच पाहिजे, त्याशिवाय माझा दिवस जात नाही. दरवाजे तर लावायले, खिडकीतून दिसतंय काय बघू. खिडकीतून काय दिसत नाही. हं? दरवाजा उघडच आहे चक्क. चला आपलं काम करू, वापस येऊया. अरे इतर काही दिसत नाही. पाण्याचा आवाज येतोय बाथरूममधून. नक्की वहिनी बाथरूममध्ये असेल. अहो, वहिनी, अ वहिनी, हा, तुमची काही पाट वगैरे काही चोळून देऊ का?
हा बोला ना. अहो नाही नाही, मी आंघोळ करते, होत नाही माझी, नका.
अहो तुम्ही अजून सुंदर दिसताल हो.
अहो असं काय बोलताय तुम्ही?
हा, हा, वहिनी पाट एकदम अशी गोरी गोरी घासतो तुमची, मस्त छान छान, जेवढं मळ आहे सगळं काढून टाकतो.
अहो नका नका, तशी बी मी गोरीच आहे, माझी पाठ बी गोरी आहे, लोक दरवाजाला कडी नाही पहिलंच माझ्या. तुम्ही जा बरं इथून, मला करू द्या आंघोळ.
दरवाजाला कडी नाही होय. मी काय म्हणतो, तुमचे हात पाय आहा काय दिसताय. देतो की तुम्हाला पाठ घासून, तुम्ही लय छान ऐका, दोन मिनिटात घासून पटकन बाहेर येतो.
अहो नका नका. अहो कशाला तुम्ही म- हे करताय उगं? माझा नवरा आताच गेलाय बाहेर आणि तुम्ही कसं काय आले बरं आतमध्ये? इथं दरवाजाला कडी नाहीये, जा बरं इथून तुम्ही.
हा वहिनी, म्हणून तर आलोय की तुमचा नवरा गेलाय म्हणून. म्हणलं चला वहिनीची जरा सेवा करून द्यावं, मस्त वापस येऊ.
अहो नको, तुम्ही जा बरं इथून.
अहो वहिनी ऐका ना, पण
काय करताय तुम्ही?
येऊ दे की, मस्त काय सुंदर दिसेल तुम्ही. हा हा हा, काय तुमचे वल्ले वल्ले केस, वा.
अहो नाही नाही, जा तुम्ही इथून, जा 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 जा, दरवाजाला कडी नाहीये पहिलंच, नका नका.
अहो अहो वहिनी, यार, चांगला चान्स आला हातात, अवघड झालं.
अहो जा.
म्हणलं वहिनीकडे जाऊन जरा बाथरूममध्ये पाट वगैरे घासून मोकळा झालो असतो मी जरा.
बरं, बघू काय चालतंय का. हा, वहिनी मी काय म्हणतो, थोडस काही हात हात घासून देतो फक्त, हात नॉर्मल.
अहो भाऊजी, तुम्ही ना काही हात नका लावू, काहीच नका करू. तुम्हाला काही वाटतंय का हो मी आंघोळ करते? तुम्ही कसं काय पाठ घासून देणार माझी? जावा बरं इथून तुम्ही.
अहो मी मी भाऊजी आहे ना तुमचा आणि मी सगळं पाहून घेतलं तुमचं. आता येऊ द्या की येऊ, म्हणजे हात केस असं बघितले की तुमचे, येऊ द्या की मला मध्ये.
काय? अहो तुम्हाला काही लाज वाटतंय का? नुसतं तोंड बघितलं ना का तुम्ही लगे माझी पाठ घासायला येणार काय मधी?
आ-
काय वाटतं तुम्हाला?
हा, वहिनी वाटायच काही नाही हो, म्हणलं थोडस आनंद घ्यावा, म्हणजे पाठ घासून तुमचं सेवा करावा असं वाटलं मला.
आ
दुस दुसरं काय आणि
हो राहू द्या, जावा दुसरीकडे घ्या कुठं आनंद घ्यायचे नाही मला काही. मी थांबा, माझ्या नवऱ्यालाच नाव सांगते तुमचं आल्यावर.
अ, झालं का वहिनी?
हो झालं झालं, जावा तुम्ही.
येऊ का मग मध्ये येऊ पाठ घासायला?
कशाला येडे आहे का हो तुम्ही? मी पा- आता दरवाजाला ना पाट लावून बसली, आता काय दर निघत नाही. बसा तिथंच ओरडत.
अगं बाबू अवघड झालं आता मग माझं काही, मग मी दगड घात घासत ब बसावं लागेल मला.
हा तुमची पाठ घासत बसा तिथं.
हो, हात पुरला असता माझीच पड पाठ घासली असते मी, पण आता अवघड झालं.
थांबा येऊ द्या बाहेर, मला तुमची चांगलीच पाठ घासून देते मी.
हा हा वहिनी बरं ऐका ना, थोडं एक मिनिट दोन मिनिटाच काम आहे, लगेच आलो ना.
माझे लय घासा वाटायला का तुम्हाला?
खोला की, म्हणजे दोन मिनिटाच काम आहे, लगेच आलो.
काय काय झालं?
दोन मिनिटाचं काम म्हणलं, लगेच उरकून आलो.
म्हणजे काय उठून आले तुम्ही?
म्हणजे तुमचे हा हा
अहो भाऊजी काय करताय तुम्ही? एकतर मला आंघोळ बी करू देत नाही, नुसतं डिस्टर्ब करताय. जाऊ बरं तुम्ही इथून. का जा इथून पटकन.
हा
काय माझ्या नवऱ्याला बी कडी लावून दिली नाही दरवाजाची. अ, भाऊजीला बी काही काम नाही, नुसतं तमाशा करायला येत तुम्ही. हा, नवऱ्याला बी उठवून ठेवलं.
मज्जा आली. वहिनी काय सुंदर दिसेल साबणाच्या फेसामध्ये. आहा जणू अप्सरा. आ, काय सांगू आता, माझ्याकडे शब्द नाही. तर बसून आता अरे बाई घेतोच वहिनीला. वहिनी
काय हो भाऊजी?
येऊ का?
भाऊजी तुम्हाला वाटत नाही तुम्ही जरा जास्त करताय म्हणून?
अहो हात सळसळ करते हो, म्हणजे कधी पाठीला तुमच्या हात लागेल आणि दगडाने घासून देऊ असं वाटायला मला.
नाही मला तर असं तुमचा हात सळसळ करायला लागलाय खरं आहे तुमचं, पण असं वाटायला तुमचा दिमाग बी खराब झालाय.
हा अहो, वहिनी त- एवढं कुठं विचार करताय तुम्ही? दोन मिनिटाचं काम आहे आणि आपल्याशिवाय आहेत कोण या रूम मध्ये? आपण दोघंच तर आहे आता, विशाल तर गेला बाहेर.
तुम्हाला माहित नाही माझा नवरा कधी बी येऊ शकतोय. तुमची लावल वाटेल माझी बी लावल, जावा इथून.
आ तुम्ही कशाला टेन्शन घेता, मी सांभाळून घेईन ना. तुम्ही फक्त मला एकदा मध्ये येऊ द्या, दोन मिनिटात असं येऊ बाहेर निघाल. अहो, वहिनी मी काय म्हणतो, मी ना तुमच्यासारखं आत्तापर्यंत कोणालाच बघितलं नाही.
हम्म
काय नूर होता तो चेहऱ्यावरती, आहा लाजवाब.
असं वाटत होतं की गचकन धरून घ्यावा.
काय बोलताय तुम्ही हे असं?
म्हणजे तुमचं जे पाय हात घास पाय घासायचा आहे ना, तो पाय म्हणतोय हो वहिनी, दुसरं काही नाही.
हे बघा, मला हात पाय सगळे ते मी घेते माझं माझं घासून.
आणि
तुम्हाला काय बोलायचंय आणि काय बोलताय तुम्हाला कळतंय का काही?
अहो वहिनी, माझा हात पडला की तुम्ही एवढं सुंदर दिसाल की खरं
हा बस तेवढंच राहिले आता.
क- करा ना थो आ- मी काय म्हणतो ऐका, तसं पण आपल्या घरात कोण नाही आणि घ्या की करून, मी कुणाला सांगणार आहे?
हा हो का? तुम्हाला काय माहिती हे कधी येतील ते?
आ, येईल तेव्हा येईल, मी बाहेरची कडी लावून घेतो ना.
आता ना खरं तुमचं खूप जरा जास्तच झालंय. तुम्ही थांबा, माझी आंघोळ झाली आता, थांबा बाहेर आल्यावर ना तुम्हाला दाखवते. तुम्ही उगाच डिस्टर्ब करताय आंघोळ देता नवऱ्याला.
ते ते तोंडावर साबण राहिली जरा प- पुसता का?
तुम्हाला कुठून दिसतंय मी दरवाजाला बसली?
मला दिसत नाही हो, असंच आपला अंदाज लावला जरा असं. बरोबर लागलं का?
हा ना, खरंच तुम्हाला दिसतंय, तुम्ही कुठून तरी बघताय मला.
अहो नाही हो वहिनी, मी कशाला बघू तुम्हाला, मी बघेल का तुम्हाला? असं कधीच नाही करणार.
तुम्ही ना भाऊजी थांबा थोडा वेळ, आता बोलू नका मला. उद्या जरा मला आंघोळ करू द्या, येते मी बाहेर.
बर वहिनी ऐका ना, ऐकता का?
दरवाजा ढकलायची प्रयत्न करू नका बरं का, सांगते मी तुम्हाला, मी पडल तोंडावर. दाराला बसली मी.
अहो वहिनी पाच मिनिटाचं काम आहे, काय विचार करताय तुम्ही? हं? येऊ द्या तुम्हाला मध्ये, येऊ का? येऊ का?
नाही,
येऊ का वहिनी?
तुम्ही काही येडे झाले का मध्ये यायला?
अहो वहिनी आपल्याशिवाय कोणीच नाही तर दोन मिनिटात उरकून येतो की दोन मिनिटात बाहेर येणार.
अहो म्हणजे काय बोलताय तुम्ही? प्रायव्हसी भेटत नाही हे ते. मी काय तुमच्यासाठी बसली काय आंघोळीला येऊन उघडी?
काय करावं आता वहिनी?
निघा बरं इथून तुम्ही.
बापरे, वहिनी खूप चिडली वाटतं. आता माझं काही खरं नाही.
काय हो भाऊजी, तुम्हाला लाज वाटते का थोडी तरी? हा, इथं दरवाजाला कडी नाहीये, हजार वेळा सांगते मी तुम्हाला. इथंच थांबून आहे आणखीन दारामध्ये, तुम्हाला काही वाटतं का बरं? हा, हे जर अचानक कधी आले आणि तुम्हाला असं इथं दारात थांबून बघितलं तर तुम्हाला बी मारून काढतील, मलाही मारून काढतील. येडे झाले काय तुम्ही?
वहिनी कशाला टेन्शन घेता? तसं मी कडी लावून आलोय ना. च- च- चला ना मध्ये आंघोळ आंघोळ घालतो का तुम्हाला?
काय काय चाललं ना मध्ये? मला कशाला घालता? माझी आंघोळ झाली आता, इथून निघा बरं तुम्ही, निघा तुम्ही इथून पटकन. लाज वाटली पाहिजे तुमच्या जीवाला थोडीशी. हा, चांगलं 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 म्हणलं तर काय हो तुम्ही, मला वाटलं ना तुम्ही असं कराल म्हणून. आता मी तो आंघोळ करते, तुमची काही गरज होती का मध्ये यायची? हा, पाठ घासून जावा इथून, निघा.
वहिनी वहिनी ऐका की,
काय ऐका ही? हा,
चला पाच मिनिटच काम आहे, मस्त पाठ घासून तुम्ही घासले, घासता बी आलं नसेल तुम्हाला.
पाच मिनिटाचं काम आहे म्हणजे तुम्ही काय बोलताय हे असलं?
पाठ घासून म्हणतो वहिनी, थोडंसं म्हणजे
हे पण ना मला सांगून गेले थोडंसं उशीर लागला म्हणून, काय खोटं बोलत खरं बोलत त्यांनाच माहिती. तुम्ही ना चोरून लपून ऐकलं असेल मला. हां, माझं ना काय बोलताय बघताय तुम्ही?
हा, छान दिसताय वहिनी तुम्ही आंघोळ झाल्यावर.
हा, मी ते छान दिसू काही दिसू मला नका सांगू ते. माझ्या नवऱ्याला मी छान दिसते ना तो.
अहो वहिनी, क- तुम्ही कशाला टेन्शन घेताय? चला की.
काय काय चला की? हो, तुम्हाला लाज वाटू द्या, तिथून इथवर माझ्या मागे मागे येताय तुम्ही, काही वाटतं का तुम्हाला? आणि मला सांगताय आमच्या दरवाजाची कडी लावली, हे जर आले ना तुमचं ना मर्डर करतील. निघा इथून पटकन बाहेर चला.
अहो वहिनी,
हा, फुकटमध्ये सांगताय अजून मला, मी इथून बघितलं तिथून बघितलं, मला तुमच्या तोंडाचा फेस दिसतो. कुठून बघत होते तुम्ही चोरून लपून? हा,
मी ते हा, काही नाही, बाहेरच उभं होतो.
काय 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 असे कामं करता का तुम्ही? हं? बायका आंघोळ करत असताना असे कामं करता का तुम्ही दुसऱ्यांना चोरून लपून बघायचे? हा, कसं काय दिसतं तुम्हाला सगळं आतमधलं, कोण काय करणार काय नाही?
हा.
फुकटमध्ये बघून घेतलंय ना आता, आणि परत मला म्हणताय का चला ना पाच मिनिट, चला ना पाच मिनिट, आपण तुम्हाला पाठ घासून देतो. हा, पा- पाच मिनिट लागतील. कशाला पाच मिनिट लागतील हो? इथं पाच नाही, दहा नाही, तीन नाही, निघा इथून, चला निघा आमच्या घरातून. हे आले ना तुमचं नाव सांगून देते मी तुम्हाला ना, लय झालंय आता तुमचं हे वागणं मला पटत नाही. निघा बाहेर, चला निघा. इथं ना भटकायचं बी नाही आता. मला ना तुमचा खरंच लय राग आलाय. असं कुणाच्या घरामध्ये डायरेक्ट कडी लावून घुसणं चांगलं वाटतंय का? हा? चला निघा इथून, थांबू पण नका माझ्या दारामध्ये, पळा. बापरे, काय माणूस आहे हा पण. फुकट फाकट सगळं बघून घेतलं आंघोळ करताना, आणि म्हणतोय अजून पाट घासून देतो, पाच मिनिट लागतील. लाज वाटाना ह्या माणसाला थोडी सुद्धा. बापरे, माझ्या नवऱ्याला ना कडीच लावून घ्यायला लावते रोज. हे असलं काही कुठं ना वेगळंच झालं तर मी काय करू मग? नाही रे बाबा, हे चांगलं नाही. कडी लावायला लावते मी त्यांना दरवाजा.